मी वर्षा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी मस्त चमचमीत चटपटीत अशी कोणत्याही चाटसोबत आपल्याला लागणारी चटणी बनवणार आहे. ही चटणी चिंच गुळापासून बनवणार आहे मी. तर इथे ही चिंच 5 ते 6 तास पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे आणि ती छान आता तयार झालेली आहे. आपण याचा कोळ काढू शकतो. तर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये भिजवा चिंच, म्हणजे पटकनी भिजते आणि कोळ तयार होतो लवकर. तर ही आता आपण हाताने अशी कुस्करून घेणार आहे मी, कारण ह्यामध्ये चिंचोके आहेत. हे मिक्सरला फिरवूनही घेऊ शकतो म्हणजे लवकर होण्यासाठी, पण यामध्ये चिंचोके असल्यामुळे मी हातानेच अशी कुस्करून किंवा मिक्स करून घेणार आहे आणि यामधला सर्व कोळ काढणार आहे. तर भिजवायच्या आधी ही चिंच मी 2-3 पाण्याने धुवून घेतलेली होती आणि नंतरच भिजत घातलेली आहे पाण्यामध्ये. तर अगदी सहज आपण ह्या चिंचेचा कोळ काढू शकतो, इतकी छान भिजली आहे. आता हे आपण गाळून घेणार आहोत, म्हणजे यामधले चिंचोके वेगळे होतील आणि कोळ वेगळा निघेल. ते सर्व असं गाळून घेतल्याच्या नंतर इथे तुम्ही पाहू शकता किती सारा हे धागे चिंचमधले निघले आहे आणि चिंचोके सुद्धा आहेत. हे साईडला ठेवून देऊ आपण. आता हा जो कोळ आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे थोड्या वेळासाठी. आता या स्टीलच्या पातेल्यामध्ये कोळ टाकून 1-2 मिनटं म्हणजे थोडासा घट्ट होईस्तोवर शिजवून घेऊ.
तर इथे पहा, थोडासा आपण हा शिजवून घेतल्याच्या नंतर असा घट्ट दिसत आहे. तर ह्यामध्ये गूळ टाकायचा आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर देखील वापरू शकता किंवा पेंड खजूरही घेऊ शकता चटणीमध्ये, त्याचीही खूप छान चटणी होते. तर इथे मी जेवढी चिंच घेतली आहे तेवढाच गूळसुद्धा घेतला आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तर हा संपूर्ण गूळ टाकल्याच्या नंतर चांगला मिक्स करून घ्यायचा आणि शिजवून घ्यायचा आहे, जोपर्यंत चटणी थोडीशी घट्ट होत नाही तोपर्यंत. त्यानंतरच आपण मसाले टाकणार आहोत या चटणीमध्ये. तर हा गूळ आपण छान असा वितळवून घेणार आहोत. तर मस्त कलर आलेला आहे चटणीला आणि घट्टही झाली आहे. इथे तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण जे काही सुके मसाले आहेत ते टाकून घेऊ. यामध्ये लाल तिखट घेतला आहे मी पाव चम्मच एवढा. तिखट तुम्ही कमी अधिक करू शकता. अर्धा चम्मच जिऱ्याची पूड घेतली आहे. जिरा आधी भाजून नंतर कुटून घेतला आहे, ते टाकायचं. याने पण खूपच छान चविष्ट अशी ही चटणी लागते. चवीनुसार मीठ टाकायचं. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाले असे व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर गॅस बंद करून घेतला तरी चालेल, कारण ही चटणी जशी जशी थंड होत जाईल तशी तशी घट्ट होत जाते. तर आता इथे बघा, गॅस बंद करून थोडी थंड करून घेणार आहोत आपण ही चटणी. आणि नंतर काचाच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा फ्रीजच्या बाहेरही ठेवू शकता. पण फ्रीजमध्ये ही चटणी 5 ते 6 महिने टिकते, अजिबात खराब होत नाही. तर कशी वाटली नक्की कमेंट करा.